सध्या सगळीकडं गणेशोत्सवाची लगबग सुरू झाली आहे. गणेश चतुर्थीनिमित्त सबंध देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पाची मूर्ती आणायला जातो तेव्हा आपण आकर्षक आणि सुंदर मूर्तीची निवड करतो. परंतु गणेशोत्सवानिमित्त गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करताना धार्मिक महत्त्व आणि पर्यावरणीय जबाबदारी या दोन्ही गोष्टींची खात्री करण्यासाठी अनेक घटकांचा विचार करणं महत्त्वाचं असतं. त्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवल्यास गणेशोत्सव साजरा करण्याचा आनंद नक्कीच द्विगुणित होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेशाची मूर्ती खरेदी करताना कोणत्या पाच गोष्टी लक्षात ठेवाव्यात ते जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्ही जर गणपती बाप्पाची मूर्ती आणण्यासाठी जाणार असाल तर सर्वात पहिली गोष्ट लक्षात ठेवा ती म्हणजे आपण आपल्या घरी नेत असलेली मूर्ती ही चिकण माती किंवा नैसर्गिक साहित्याने बनवलेली आहे का हे एकदा तपासून पहा. शक्यतो प्लॅस्टर ऑफ पॅरिसऐवजी नैसर्गिक माती अर्थात शाडू मातीपासून बनवलेली मूर्तीच खरेदी करा, कारण अशा मातीच्या मूर्ती पाण्यामध्ये सहज विरघळतात आणि पर्यावरणास देखील त्या अनुकूल असतात. दुसरी गोष्ट म्हणजे मूर्तीचा आकार आणि वजन. मूर्तीचा असा आकार निवडा की तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी बाप्पाची मूर्ती बसवणार असाल त्या जागेत ती व्यवस्थित बसेल. खरं तर लहान आकाराची मूर्ती विसर्जन काळात विसर्जन करायला नेताना वाहतुकीसाठी अधिक संसाधनांची आवश्यकता भासत नाही, कारण मोठ्या मूर्तीचं विसर्जन करणं आणि हाताळणं कठीण असतं, विशेषतः शहरी भागात. Ganesh Murti पाण्याच्या टाकीत विसर्जित करण्याची तुमची योजना असेल तर शक्यतो लहान मूर्तीचाच विचार करा, कारण यामुळं विसर्जन करणं सोपं जातं आणि नैसर्गिक जलस्रोतांना प्रदूषित न करता हा विसर्जन सोहळा पार पडतो. तिसरी गोष्ट म्हणजे विषारी पेंट्स. बिनविषारी किंवा नैसर्गिक रंगाने रंगवलेल्या मूर्तींचीच निवड करा. मूर्तीला असलेला रंग हा हानिकारक नसेल याची काळजी जरूर घ्या. नैसर्गिक रंग हे दिसायलाही सुंदर असतात आणि आकर्षक सुद्धा असतात. शिवाय यामुळे जलस्रोत प्रदूषित देखील होत नाहीत आणि जलचरांना हे रंग कोणतीही हानी पोहोचवत नाहीत. जलचरांसाठी असे रंग अधिक सुरक्षित असतात. त्यामुळं आपण खरेदी करत असलेली मूर्ती नैसर्गिक, बिनविषारी किंवा पाण्यावर आधारित पेंट्सने रंगवलेली असल्याची खात्री करा. चौथी गोष्ट म्हणजे स्थानिक कारागिरांनाच प्राधान्य द्या. बऱ्याचदा आपण गणेशाची मूर्ती खरेदी करताना ती नेमकी कुठं तयार झाली आहे याचा फारसा विचार करत नाहीत. फक्त मूर्ती सुंदर दिसते म्हणून आपण ती लगेच खरेदी करतो, पण ती मूर्ती जर बाहेरून आली असेल तर तुमचा पैसाही बाहेरच जाणार आहे. त्यामुळे आपण दिलेला पैसा हा आपल्या इथंच राहावा, आपल्या सरकारला जनतेसाठी विविध योजना किंवा धोरणं आखण्यासाठी उपयोगी पडावा यासाठी हस्तनिर्मित मूर्ती स्थानिक दुकानातूनच खरेदी करा आणि स्थानिक कारागिरांनाच पाठिंबा द्या, कारण स्थानिक कारागिरांनी बनवलेल्या मूर्त्या अनेकदा अधिक काळजी घेऊन आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या असतात. आपल्या या छोट्याशा कृतीने पारंपरिक कारागिरी आणि स्थानिक उपजीविका टिकवून ठेवण्यास मदत तर होईलच, पण आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यास देखील हातभार लागेल. पाचवी आणि शेवटची गोष्ट म्हणजे पारंपरिक डिझाईन.
मूर्तीची रचना पारंपरिक प्रतिमाशास्त्रानुसार केली गेली आहे का याची खात्री करा. आपण घेत असलेली मूर्ती ही भगवान गणेशाची योग्य मुद्रा आणि प्रतिकात्मकता प्रतिबिंबित करते का तेही जरूर पहा. तसंच सकारात्मक ऊर्जा आणि अध्यात्माची अनुभूती देणारी मूर्तीच निवडा. आपण या पाच गोष्टी लक्षात ठेवल्यास किंवा ही खबरदारी घेतल्यास पर्यावरणाच्या प्रभावाची जाणीव ठेवून गणेश चतुर्थीचा उत्सव खऱ्या अर्थाने पूर्णत्वास येईल. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.